मित्रमैत्रिणींच्या आठवणीने वाहणारी ही सरिता, या आठवणींना उजाळा देण्यासाठी जमला हा मेळा. साजरा करूया आपण माजी विद्यार्थी मेळाव्याचा सोहळा.
नमस्कार, आज घेऊन आले आहे नवीन व्लॉग तुमच्यासाठी. सो वाकी माझे गाव, प्रिया माझे नाव. या व्लॉगमध्ये तुम्ही लहानपणाच्या बऱ्याचशा आठवणी तुमच्या ताज्या होऊन नकळत तुमचेही मन इथे भरून येणार आहेत. त्यासाठी तयारी चालली आहे इथे दाळबट्टीची. मला यायचं का व्हिडिओमध्ये? या <laughs> हाय तर करा. ही आहे माझी शाळा. लहानपणापासून मी इथेच राहिलेली आहे. इथेच पहिले वर्ग होते आणि आता ते बदलले आहेत. त्या ठिकाणी अंगणवाडी केली आहे आणि ही जुनी आहे, फक्त इकडे होतं ते चेंज झालं आहे सगळं. आणि हे लहानपणीचं सगळे वर्ग होते. दाळबाटीचा कार्यक्रम सुरू आहे आणि इथे सगळेजण जमले आहेत. खूप छान वाटतंय. सो हे आमचे काका आहेत आणि मस्तपैकी दाळबाटीचं वरण केलं आहे इथं आणि ह्या ठिकाणी दाळबाटी तळणं चालू आहे.
अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करते. आपल्यासमोर उभा राहतो तो आठवणींचा डोंगर, ती म्हणजे शाळा. कधी कधी आयुष्याच्या पाठीवर शिक्षणरूपी पेन्सिलने स्वप्न लिहू पाहणारे आपण एकत्र शिकलो, एकत्र खेळलो, मौज मजा केली, हसलो, रागवलो, प्रसंगी भांडणं सुद्धा केली. पण किती वर्षांनी योगायोगाने तुम्ही सर्वजण एकत्र आलात. खरंच शाळेतल्या त्या आठवणींचा, स्नेहाचा हा अतूट अतूट बंधच म्हणावा लागेल. आजचा दिवस आपल्या आयुष्यात मांगल्याचा, नवचैतन्याचा आणि गेल्या कित्येक वर्षातल्या आठवणी, अनुभवलेली सुखदुःख, कितीतरी प्रसंग तुम्ही एकमेकांमध्ये शेअर करणार. कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप
आम्हाला घडवण्यामध्ये ज्या शिक्षकांचा वाटा आहे त्यांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तो त्यांच्याच हस्ते आम्ही येथे दीपप्रज्वलन करीत आहोत. शाळेत असताना खूप सारे प्रोग्राम आम्ही हसत खेळत सेलिब्रेट केले सोबत, त्यामुळे आज ती एक आठवण आम्हाला पुन्हा जागी झाली.
किशोर गंगा हे करत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी स्वागत ज्ञानेश्वर जंजाळ हे करत आहे. नाव घेतो त्यांनी थोडं लवकर लवकर यायचंय. गणेश काटकर स्वागत करतोय.
या आहे आमच्या देसले मॅडम, ज्यांनी आम्हाला खूप चांगले संस्कार घातले, खूप साऱ्या गोष्टी समजावून सांगितल्या. त्यांच्या रागातही प्रेम होतं हे आज आम्हाला कळतंय. असेच एक एक करून सर्वांचे इथे स्वागत करण्यात आले.
माझ्या आवडीच्या शिक्षकांनी माझं स्वागत केलं, त्यामुळे माझं मन भरून आलं होतं इथे.
स्वागताचा हा सोहळा अप्रतिम होऊ द्या, सर्वांचा उत्साह वाढविण्या टाळ्यांचा जल्लोष बरसू द्या.
महत्वाचं स्वागत राहून गेलं होतं. गंगा केलेली आहे. मी सदैव आठवणी छोट्या झाल्यासारखे वाटू लागले. माझ्या या सर्व आदरणीय शिक्षकांच्या चरणी मी नतमस्तक होतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. माहिती आहे, भूक लागली, कंटाळा आलाय, वेळ झाला.
त्या मुलांमुळे आज आपण एकत्र आलोय, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
ह्या ज्या भावना असतात ना, ह्या भावना त्या जर उफाळून आल्या तर त्यांना कोणीच थांबवू शकत नाही. आणि असे अनेक बरेच प्रसंग आहे की जीवाभावाचे मित्र, जीवाभावाच्या मैत्रिणी, तो क्षण, त्या आठवणी, कारण दिवसामागे दिवस निघून जातात, तर आपल्याला हे जीवन जगायचं असतं. सर्वजण ज्याच्या त्याच्या संसारामध्ये अगदी एवढे बिझी असतात.
बोला वाटतं पण मनामध्ये चालू आहे, बाहेर असं इकडं आल्यावर जुनी आठवण आली. एक शिंदे सरनं कविता पाठ करायला सांगितली होती आणि मला वाचता येत नव्हतं. पण मी असं विचार केला, आता मी सरला सकाळी म्हणून काय दाखवू, वाचता तर येत नाही आपल्याला. मग मीरा कविता पाठ करत होती, मी तिचं ऐकून ऐकून गाण्यासारखं पाठ केलं. जे ती शब्द ती म्हणत होती, मी ते शब्दावर बोट ठेवत होते. शिंदे सरमुळे मला वाचता यायला लागलं. मला इतका आनंद झाला. मी ती कविता, दुसरी कविता परत पाठ करून सरला ऐकून दाखवली ती.
कधी भेटणार माहिती पण नव्हतं आणि सगळ्यात जास्त तरी ना सरांनी मला सपोर्ट केलाय. खूप वेळेस फोन केला की तू एकदा तरी ये. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी पण मला खूप साथ दिली आणि रात्री अचानक आमचं गाडी करून यायचं ठरलं. सकाळी आम्ही 4 वाजता निघालो आणि योग्य ते कार्यक्रमाला हजर राहिलो. खूप thank you sir, तुमच्याबद्दल आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलो आणि जुन्या आठवणी परत जागी झाल्यात.
सगळ्यात अगोदर तर तुम्हा सर्वांना हात जोडून नमस्कार. आणि व्यासपीठावर बसलेले माझे सगळे गुरुजन, त्यांना तर खरं गुरुजन म्हणजे मी म्हणू शकत नाही, कारण ते माझ्या गुरुवर्यापेक्षा खूप जास्त होते. आमचे पॅरेंट्स होते, आमचे फ्रेंड्स होते. त्यांनी आम्हाला फक्त शाळेतील नॉलेज दिलं नाही, तर बाकीचं जे आपण बाहेरचं नॉलेज म्हणतो, ज्या नॉलेजमुळे आम्ही इथं आहे, त्या सगळं नॉलेज आम्हाला प्रोव्हाइड केलं. खूप साऱ्या अशा गोष्टी आहे क्लासमधल्या किंवा आपल्या पूर्ण शाळेमधल्या, ज्या की आज डोळ्यासमोर एवढ्या अशा चकरा मारतायत ना, तर मन म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर मनामध्ये एक <laughs> म्हणजे खरंच मन भरून येत आहेत, पण मला बोलायचं त्यामुळे मी नाही रडणार. आणि खरंच आपल्या बॅच ज्या होत्या, म्हणजे मी पण सातवीपर्यंत ह्याच शाळेमध्ये होते आणि खूप वेगळं वातावरण होतं आपलं. आपलं शालेय शिक्षण कमी होतं, पण आपल्याला जी सर्वांगीण विकास म्हणतो ते ह्या इथे बस गुरुवार्यांमुळे आपल्याला भेटला. खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. मला मी स्पेशली वेळोवेळी ॲज ए गर्ल म्हणून मार्गदर्शन केलं. बऱ्याचशा चुका अशा होत्या की ज्या बालिशपणा म्हणू शकतो आपण त्यावेळेसच्या, ज्या होऊन गेल्या, पण त्यांनी खरं वेळेतच आम्हाला सावरलं आणि आपल्या लहान मुलीसारखं सुद्धा त्यांनी समजावून सांगितलं. बऱ्याच वेळा लोखंडे सरांनी प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहन केलं आणि त्यांनी म्हणजे आवर्जून ते आमच्याकडनं सगळ्या गोष्टी करून घेत होते. त्यामध्ये पगार सर पण होते, इंगळे सर, देशले मॅडम, सगळे एवढे म्हणजे एवढे आपल्या त्यांना त्यांना म्हणजे असं नव्हतं फक्त एक कार्यक्रम करायचा, त्यांना असं वाटायचं आपण जे घरातलं लग्न करतो का आपल्या घरातल्यांचं, तसं ते फंक्शन म्हणून करायचं.
जास्त आठवण जर कुठली येत असेल तर ती आपल्या प्राथमिक शाळेची येते, बरोबर आहे की नाही?
Yes sir.
आपण किती शिकलो, कुठेही गेलो, मोठ्या कॉलेजमध्ये शिकलो तरी आपल्याला सर्वांनाच, मला तुम्हाला सर्वांना, म्हणजे या गावात जन्मलो, या गावचा मित्र आहे, या गावातले विद्यार्थी मला भेटले, पण तुमच्यासारखेच माझे गुरुजी पण इथं आहे, मला शिकवणारे गुरुजी. काहीतरी वेगळेपणा न करता आपण म्हणतो ना, विजेते लोक वेगळ्या गोष्टी करत नाही.
या ग्रुपच्या माध्यमातून कोणावर काही संकट येत असेल, सुख असेल, दुःख असेल, तर तो आपल्या त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना आपलं काहीतरी आपल्या पद्धतीनं मदत पाहावी, एक नैतिक धैर्य मिळावं, मॉरल सपोर्ट मिळावा, ही एक अपेक्षा आपण याच्यातून व्यक्त करूया.
त्यांनी त्यांच्या घरच्या आपल्या पतीला आणि काही मुलांनी त्यांच्या पत्नीला ह्या ठिकाणी आणलं आणि आमच्या त्यांना दाखवली. आमच्या शिक्षकाचं प्रेम तुमच्यावर किती आहे त्या ठिकाणी व्यक्त केलं. असे आम्ही सर्व जावाई बापूंचं आणि आमच्या सुनांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
मराठी सर असं सांगायचं आम्हाला जसं की आम्ही म्हणजे असं रामायण महाभारत वाचायसारखं बसायचं सर्व शांत बिलकुल. सर सांगायचे, समजायचं पूर्ण, समजायचं पूर्ण. मला असं वाटतं की आम्ही पण त्यामध्ये युगामध्ये गेलोय. <laughs> भारी वाटायचं त्यावेळेस. असा तास जो होता सरांना माहिती आहे कोणता होता, 2:30 ते 3 वाजे, 2:30 ते 3:30 4 वाजेपर्यंत तास होता. म्हणजे सरांना भुका लागायच्या, घर जायची आतुर राहायची, वाट बघायची घर जाण्याची. आणि तेव्हा सरांचा तास असा इंग्रजी आणि मराठीचा, इंग्रजांचा 36चा आकडा. <laughs> आणि सर आले आणि आले तर कट भरून बाहेर पळायचे. <laughs> आणि बाकी आमच्यासारखे काही ढ विद्यार्थी होते, ते सरांचा रोज बघून घाबरायचे, अरे बाप आता बस, आता तर गेलो आपण. आणि सरांचं म्हणजे एकच होतं, do you like, काय होतं, do you like banana.
दिवस होते ते घाबरायचो, पण त्यामुळेच आम्ही शिक्षण शिकलो सर, चांगल्या प्रकारे शिकलो. आणि यामध्ये सर्वच आपले जे बॅच आहेत ती सर्व चांगल्या चांगल्या ठिकाणी, कोणी प्रगतशील शिक्षक आहे, प्रगतशील शेतकरी आहेत, कोणी शिक्षक आहेत, कोणी आर्मीमध्ये आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी शिक्षक आहेत. आणि या ठिकाणी सर तुमचे जे शिक्षण आम्हाला लाभलंय सर, खरंच खूप खूप आम्ही भाग्यवान आहोत की या शाळेमध्ये आमचं या ठिकाणी शिक्षण झालं. आणि दुसरी गोष्ट सांगा, सर्वात जास्त मी आभार व्यक्त करतो मी या मुलींचे हसबंड या ठिकाणी आले, त्यांना येण्याची संधी दिली. खूप लांबून लांबून, कोणी मुंबईहून, कोणी ठाण्याहून, कोणी म्हणजे दूरचे याच्याहून आले शहरातून, त्यांचं खूप खूप मी मनापासून आभार. Thank you so much. आणि दुसरी गोष्ट सर, सरांनी पण त्यांचा वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. जन्ना सर, शिंदे सर पण दोन. दुसरं छोटंसं रोपटं होतं आम्ही, खूप मोठा आम्ही वृक्ष तयार झाले सर्व. बाकी यांना भूक लागली मागे मुलींना, त्यांना पण जायचं.
सगळ्यांचे जेवण चालू आहेत मॅमचे ते. सगळं चेंज झालं ना, सगळं A to Z change झालंय, सगळं चेंज झालंय.
सगळं चेंज होऊनही आमची फ्रेंडशिप, आमची बॉन्डिंग ही चेंज झाली नाही. त्यामुळे सगळेजण आज आम्ही इथे जमलो आहे आणि पूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांसाठी जेवणाचं इथं अरेंजमेंट होती, त्यामुळे सगळे जेवायला बसले आहे.
व्यवस्थित जेवा.
सगळे होते, फक्त मी बाकी होते, कारण मी वाढून दिलं थोडंसं आणि काही व्हिडिओ शूट करत होते. सो हे बघू शकतात किती छान वाटतं इथं, सगळेजण किती आरामशीर मस्त जेवत आहे. खरं तर ही बॅच मला 3 वर्षे सिनियर होती, स्टील मी यांच्यासोबत आहे, कारण माझ्या भावाचं लग्न होतं, मी गावाकडे आली होती आणि पुन्हा एकदा मला शाळेत यांच्यासोबत जावंसं वाटलं, यांच्यासोबत पुन्हा ते दिवस जगावेसे वाटले. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर शाळेसाठी आणि सरांसाठी आणलेले गिफ्ट इथं देण्यात येत आहे, त्याचं फोटो सेशन इथे सुरू आहे. मला माहिती आहे की हा व्हिडिओ बघताना तुमच्याही मनात तुमच्या बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्या आहे, तुमच्या शाळेची ओढ तुम्हाला लागली आहे, आपल्या बालपणीच्या मित्रमैत्रिणीसोबत घालवलेले क्षण आपल्याला आठवत आहे आणि आज पुन्हा एकदा आपल्याला शाळेत जावंसं वाटतं आहे. हो ना, खरंच ना, माहिती आहे मला, मलाही तसंच वाटत होतं.
या या या.
त्यानंतर आमचं इथे काही फोटो सेशन आणि व्हिडिओ सेशन झालं, जे की कंपल्सरी असतं. <laughs> आज एकत्र सगळेजण जमले होते, कारण यामागे खूप दिवसाची मेहनत होती सगळ्यांची. Thank you so much for that. Surya Maharaj मावळत होते, त्यामुळे सगळ्यांना आपल्या आपल्या घरी जाण्याची ओढ लागली होती, कारण खूप लांबवरून सगळे आले होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. Thank you.